महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीने दमदार कामगिरी केली. महाविकास आघाडीचा महायुतीने दारुण पराभव केला आणि एकनाथ शिंदे, Devendra फडणवीस आणि अजित पवार हे पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात सत्तेच्या केंद्रस्थानी आले. विधानसभा निवडणुकीत तिघांनीही महायुती म्हणून एकत्रित काम केले. महायुतीला मिळालेल्या प्रचंड विजयानंतर हे तिन्ही नेते पुढील पाच वर्ष राज्याच्या राजकीय पटलावर मुख्य भूमिकेत दिसणार आहेत. परंतु Devendra फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या भूमिकेत बदल झाला. फडणवीस आता मुख्यमंत्री तर शिंदे उपमुख्यमंत्री असणार आहेत. अजित पवार त्याच भूमिकेत म्हणजे उपमुख्यमंत्री म्हणून काम करणार आहेत. या तिन्ही नेत्यांच्या शपथविधीनंतर महाराष्ट्रात सध्या एकच चर्चा सुरू आहे, ती म्हणजे या तिघांमध्ये कोणाकडे किती संपत्ती आहे याची. यासंबंधीची आपण या व्हिडिओतून माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, भन्नाट मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो करायला विसरू नका. एकनाथ शिंदे यांनी विधानसभा निवडणुकीत निवडणूक अर्जासोबत प्रतिज्ञापत्र सादर केलं होतं. त्यानुसार त्यांच्या संपत्तीत गेल्या पंचवार्षिकपेक्षा अधिकची वाढ दिसून आली आहे. एकनाथ शिंदे यांची जंगम आणि अचल मालमत्ता ही अडतीस कोटींच्या घरात आहे. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांची संपत्ती अकरा कोटी रुपये इतकी होती. यावेळी म्हणजे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीसाठी त्यांनी सादर केलेल्या शपथपत्रानुसार एकनाथ शिंदे यांच्याकडे सदतीस कोटी अडुसष्ट लाख अठ्ठावन्न हजार दीडशे रुपये इतकी संपत्ती आहे. गेल्या पाच वर्षात त्यांच्या संपत्तीत सव्वीस कोटी अकरा लाख पंच्याऐंशी हजार रुपयांची वाढ झाली आहे. एकनाथ शिंदे यांच्यावर पाच कोटी एकोणतीस लाख तेवीस हजार चारशे दहा रुपयांचं कर्ज आहे, तर त्यांच्या पत्नीवर नऊ कोटी नव्याण्णव लाख पासष्ट हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी रुपयांचं कर्ज असल्याचं शपथपत्रात नमूद करण्यात आल्याचं दिसून आलंय. अजित पवार यांनी जेव्हा निवडणूक आयोगाकडे या विधानसभा निवडणुकीसाठी दाखल केलेल्या शपथपत्रात त्यांच्याकडे संपत्तीची नोंद केली, त्यानुसार अजित पवार यांच्या नावावर जंगम आणि अचल मालमत्ता एकशे पंचवीस कोटी रुपये इतकी आहे. पाच वर्षात पवार यांच्या संपत्तीमध्ये एकूण पन्नास कोटी रुपयांची वाढ झाली आहे. त्यांच्याकडे एकूण सात लाख वीस हजार रुपयांची रोख रक्कम आहे, तर पत्नी सुनेत्रा पवार यांच्याकडे सहा लाख पासष्ट हजार चारशे रुपये रोख आहेत. त्यांच्याकडे बँकेत तीन कोटी नऊ लाख एकोणसत्तर हजार चारशे रुपयांची ठेव, तर पत्नीच्या नावे तीन कोटी एकोणसत्तर लाख ब्याण्णव हजार एक्क्याण्णव रुपयांच्या ठेवी आहेत. अजितदादांकडे चोवीस लाख एकोणऐंशी हजार सातशे साठ रुपयांचे बॉन्ड्स आहेत, तर पत्नी सुनेत्रा पवार यांच्याकडे चौदा लाख नव्याण्णव हजार सहाशे दहा रुपयांचे बॉन्ड्स आहेत. अजित पवार यांनी टपाल खात्यात बचत आणि विम्यापोटी दहा कोटी एकोणऐंशी लाखाहून अधिक रुपयांची गुंतवणूक केली आहे, तर पत्नीच्या नावे त्यांनी चव्वेचाळीस लाख एकोणतीस हजार चारशे त्रेसष्ट रुपये इतकी गुंतवणूक केली आहे. त्यांच्याकडे विविध कंपन्यांचे एकूण आठ कोटी पन्नास लाख रुपयांचे शेअर्स आहेत. त्यांच्याकडे कार, ट्रॅक्टर्स यासह इतरही वाहनं आहेत. Devendra फडणवीस यांनी विधानसभा निवडणुकीत निवडणूक अर्जासोबत दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात जी आपल्या संपत्तीबाबत माहिती नमूद केली होती, त्यानुसार त्यांच्याकडे तेरा कोटी सत्तावीस लाख सत्तेचाळीस हजार सातशे अठ्ठावीस रुपये इतकी संपत्ती आहे. फडणवीसांच्या I T return फॉर्मनुसार दोन हजार तेवीस चोवीसमध्ये त्यांचे एकूण उत्पन्न एकोणऐंशी लाख तीस हजार चारशे दोन रुपये इतके आहे. तर दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस मध्ये हा आकडा ब्याण्णव लाख अठ्ठेचाळीस हजार चौऱ्याण्णव रुपये इतका होता. Devendra फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांची संपत्ती सहा कोटी शहाण्णव लाख ब्याण्णव हजार सातशे अठ्ठेचाळीस रुपये आहे, तर मुलीची संपत्ती दहा लाख बावीस हजार एकशे तेरा रुपये असल्याचं आकडेवारी सांगते. फडणवीस यांच्या बँक खात्यात दोन लाख अठ्ठावीस हजार सातशे साठ रुपये, तर त्यांच्या पत्नीकडे एक लाख त्रेचाळीस हजार सातशे सतरा रुपये असल्याचं नमूद करण्यात आलं होतं. फडणवीसांनी राष्ट्रीय बचत योजना, डाक बचत विमा यामध्ये वीस लाख सत्तर हजार सहाशे सात रुपये गुंतवले आहेत. तर पत्नी अमृता फडणवीस यांनी शेअर, म्युच्युअल फंड अशामध्ये मिळून पाच कोटी बासष्ट लाख एकोणसाठ हजार एकतीस रुपयांची गुंतवणूक केली आहे. तर फडणवीस यांच्या एलआयसी बचत खात्यात सतरा लाख रुपये जमा आहेत, तर एलआयसीमध्ये तीन लाखांची गुंतवणूक आहे. फडणवीस कुटुंबाची संपत्ती मुख्यतः जंगम आणि अचल स्वरूपात आहे, ज्यात त्यांच्या पत्नीची संपत्ती मोठ्या प्रमाणावर आहे. तुम्हाला Devendra फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार या तिन्ही नेत्यांकडे असलेल्या त्यांच्या या संपत्तीबाबत काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि भन्नाट मराठी युट्यूब चॅनलला फॉलो करायला विसरू नका.